Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. 18 जून 2025ला जळगाव रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे बोगी उचलताना क्रेन दुर्घटनेतील एका कामगाराच्या उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यात क्रेन चालक, क्रेन मालक, रेल्वे अधिकारी तसेच भूमिका एंटरप्राइजेसचे संचालक व काही रेल्वे कर्मचारी यांच्या लापरवाहीमुळे ही दुर्घटना झाली होती. सविस्तर वृत्त असे आहे की 18 जून 2025 बुधवार रोजी सकाळी 11:45 ते 12:15च्या दरम्यान ही क्रेन दुर्घटना घडली. यात भूमिका एंटरप्राइजेस नावाचे फर्मद्वारे रेल्वेची बोगी क्रेनच्या मार्फत उचलण्याचे कार्य सुरू असताना क्रेनचा बेल्ट तुटला आणि कैलास रमेश माळी, वय 36, या युवकाच्या डोक्यावर क्रेनचा हुक पडल्याने कैलास रमेश माळी या युवकाच्या या अपघातामुळे मृत्यू झाला. ही जळगाव रेल्वे परिसरात झालेली घटना सामान्य दुर्घटना नाही. यात लापरवाही, यात रेल्वे प्रशासनाचे काही अधिकारी व कर्मचारी यांच्या निष्काळजीपणामुळे आणि मिलीभगतमुळे ही दुर्दैवी घटना घडली. भूमिका एंटरप्राइजेसला जरी रेल्वे बोगीचा रेस्टॉरंट चालवण्याचा ठेका भेटला असला तरी बोगी उचलण्याचे कार्य हे विना रेल्वेच्या परवाना होत होते आणि यात भूमिका एंटरप्राइजेसच्या ठेकेदाराने GRP आणि RPFच्या कोणत्याही अधिकारीकडून परवानापत्र घेतले नव्हते. कोणत्याही सुविधेअभावी क्रेनवर कैलास रमेश माळी हा हेल्परचे काम करीत असताना क्रेनच्या हुक रोप वायरमधून तुटून अंगावर पडल्याने कैलास रमेश माळी याला जबर मार लागला. तात्काळ कैलास रमेश माळी याला उपचारास हलविण्यात आले, पण अतिरक्तस्राव झाल्यामुळे कैलास रमेश माळी हा मयत झाला. त्याच्या मरणाबाबत रेल्वे अधिकारी, कर्मचारी, क्रेनचे मालक, चालक तसेच भूमिका एंटरप्राइजेसचे संचालक मंडळ यांच्या निष्काळजीपणामुळे व हलगर्जीपणामुळे हा कैलास रमेश माळी उपचारादरम्यान दगावला. मृतकाचे भाऊ फिर्यादी यांनी क्रेनचे मालक दिलीप चौधरी, क्रेनचे चालक, रेल्वे अधिकारी, कर्मचारी तसेच भूमिका एंटरप्राइजेसचे संचालक मंडळ यांच्याविरुद्ध कायदेशीर फिर्याद दिल्यावरून अपराध क्रमांक 287/25, कलम 106 BNC प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि दुर्घटनेच्या सखोल तपासासाठी पोनी सुधीर धायरकर हे पुढील तपास करीत आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा GN news.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.